नमस्कार मित्रांनो, पीक कर्जाची परतफेड करत असणाऱ्या शेतकरी मित्रांना 50,000 रुपये प्रोत्साहनपर अनुदान दिले जाते. तर मित्रांनो, या ठिकाणी एक विशिष्ट जिल्ह्यासाठी हे प्रोत्साहनपर अनुदान वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, कोणता हा जिल्हा आहे व्हिडिओमध्ये बघणारच आहे. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती पहिल्यांदाच आले असाल चॅनेलला सबस्क्राईब करून जवळची बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वाच्या व्हिडिओ तुमच्या मोबाईलवरती येत राहतील. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण GR कोणता आहे हा आपण बघणार आहे. मित्रांनो, हा GR 5 March 2024 रोजी काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर अनुदान योजना याबाबत हा जो GR काढण्यात आलेला होता याचे एक शुद्धीपत्रक या ठिकाणी काढण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, शासन शुद्धीपत्रकामध्ये जर आपण बघितले तर या ठिकाणी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ या योजनेअंतर्गत अल्पमुदतीत पीक कर्जाची पूर्णत्व परतफेड केलेल्या शेतकरी मित्रांना कर्जाच्या रकमेवर जास्तीत जास्त 50,000 रुपये प्रोत्साहनपर अनुदान लाभ देण्यात यावा, अशा प्रकारे शासन शुद्धीपत्रकामध्ये सांगण्यात आलेले आहे. मित्रांनो, तथापि कोल्हापूर जिल्ह्याकरिता ज्या शेतकऱ्यांनी ऊस पिकासाठी एका आर्थिक वर्षात 2 वेळा पीक कर्ज घेऊन योजनेच्या निकषामध्ये राहून त्याची विहित मुदतीसाठी परतफेड करणाऱ्या शेतकरी मित्रांना या सदर योजनेचा लाभ मिळण्याबाबत माननीय लोकप्रतिनिधी यांनी केलेल्या विनंतीनुसार विचारात घेऊन केवळ कोल्हापूर जिल्ह्याकरिता, मित्रांनो, केवळ कोल्हापूर जिल्ह्याकरिता माननीय लोकनिधी प्रतिनिधी यांनी विनंती केल्यानुसार या ठिकाणी हे शुद्धीपत्रक काढण्यात आलेले आहे. मित्रांनो, शासन कार्य नियमावलीमधील कलम 29च्या अन्वयानुसार ह्या तरतुदीनुसार योजनेच्या तरतुदीमधून राहून या ठिकाणी 29/7/2022च्या शासन निर्णयानुसार योजनेचा तपशील यामध्ये नमूद केलेल्या मूळ तरतुदीमध्ये केलेल्या बदलास शासनाने मान्यता देण्यात आलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघितले तर योजनेचा तपशील जर आपण बघितले तर सन 2017 ते 18 या वित्तीय वर्षात घेतलेले पीक कर्ज मुदतीत कर्ज परतफेड केलेल्या म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी 30 जून 2018 पर्यंत पूर्णतः परतफेड केलेल्या शेतकरी मित्रांना या ठिकाणी 2018-19 या वित्तीय वर्षात घेतलेले पीक कर्जाची दिनांक 30 जून 2019 पर्यंत परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना या वित्तीय वर्षामध्ये या 2019-20 या वित्तीय वर्षामध्ये घेतलेले अल्पमुदतीत पीक कर्ज 31 ऑगस्ट 2020 पर्यंत परतफेड केलेल्या अथवा 2017-18 आणि 2018-19 आणि 19-20 या तीन वित्तीय वर्षामध्ये बँकेच्या मंजूर झालेल्या धोरणानुसार अनुशासित पीक कर्ज कालावधीनुसार कर्ज उचल दिनांक व बँकेच्या धोरणानुसार पीक कर्जाची परतफेड दिनांक हे दोन्ही दिनांक विचारात घेऊन यापैकी परतफेड केलेल्या जो दिनांक आहे तो नंतरचा असेल व दिनांकापूर्वी कर्जाची परतफेड व मुद्दल प्लस व्याज याप्रमाणे जर केले असेल तर अशा शेतकरी मित्रांना सन 2018-19 आणि 19-20 या वर्षात घेतलेल्या पीक कर्ज अल्पमुदतीत पीक कर्जाच्या मुद्दल रकमेवर जास्तीत जास्त 50,000 रुपये प्रोत्साहनपर अनुदान लाभ देण्यात यावा. मित्रांनो, या ठिकाणी यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. मित्रांनो, मात्र 2018-19 अथवा 19-20 या वर्षात घेतलेल्या पीक कर्जाची पूर्णतः परतफेड केलेल्या अल्पमुदतीत पीक कर्जाची रक्कम जी आहे ही 50,000 पेक्षा कमी असल्यास अशा शेतकरी मित्रांना सन 2018-19 आणि 19-20 या वर्षात प्रत्यक्ष केलेल्या अल्पमुदतीत पीक कर्जाच्या मुद्दलाच्या रकमेइतका प्रोत्साहनपर अनुदानाचा लाभ देण्यात यावा अशा प्रकारची मान्यता देखील देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही योजना जी आहे आपण बघितली तर 2017-18, 18-19 आणि 19-20 या तीन वित्तीय वर्षासाठी राबवण्यात आलेली होती. तर मित्रांनो, याबद्दल पण आपण मागे व्हिडिओ बघितलेला होता, कोण कोण यासाठी पात्र होणार आहेत. अशा प्रकारची जर व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येईल, तिथे जाऊन तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये संपूर्ण अशी माहिती देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, सदर शासन निर्णय हा वरील केलेल्या अंशतः बदलानुसार व उपयुक्त योजनेच्या अंतर्गत नवीन पात्र ठरणाऱ्या कर्जमाफीकरिता या ठिकाणी पीक कर्ज असेल, दिनांक फेड केलेले दिनांक असेल, याबाबत सहकार विभागांच्या क्षेत्रीय कार्यालयातील कार्य लेखापरीक्षकांकडून या ठिकाणी तपासणी करून त्याप्रमाणे सादर केलेल्या प्रमाणित करून केल्यानंतरच सदर हा खातेधारकांना योजनेचा लाभ व बदलानुसार लाभ दिला जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे पीक कर्जाची परतफेड करणारे एक महत्त्वपूर्ण हा शुद्धीपत्रक काढण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे पीक कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकरी मित्रांना 50,000 रुपये प्रोत्साहनपर लाभ देण्यात यावा अशा प्रकारे माननीय लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून विनंती करण्यात आलेली होती आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी हा महत्त्वपूर्ण असा शुद्धीपत्रक हे शासनाने काढण्यात आलेले आहे आणि याचा फायदा लवकरच आपल्या कोल्हापूर जिल्ह्याला देखील होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की कळवा. चॅनलला जर आतापर्यंत सबस्क्राईब नसेल करेल तर सबस्क्राईब करून घ्या, अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओत एकाच असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.